जय भीमताई.
जय.
हे तुमच्या दारात एवढं मोठं हे मोसंबीचं झाड आहे.
हे बुद्धगयाहून आणलेली बी आहे, मी लावलेला आहे.
हा, आणि हे बघ इकडे छोटे आहेत ते इकडे अजून.
हो, खूप आहे तिथे.
खूप आलेत.
हो.
आत इकडून येते आतमध्ये.
आतमध्ये नाही.
हा, आतमध्ये पण येते. हे किती मोठे मोठे आहेत, म्हणजे जवळजवळ हे एवढे. इकडे बघ कसं पानाच्या आत लपलंय.
तिकडे चालू.
तिकडे हे हे केवढं मोठं बघ. ही मोसंबी बुद्ध गयाहून आली. इकडे आहे, इकडे पण आहे.
हे लय होते लेकरांकडून, लेकरं खेळतात आणि तोडतात.
ते कमाल केवढं आणि झाड केवढं मोठं आहे हे.
पिकल्यावर कसं
खूप आहेत.
आणि ते आपलं संत्रा पुडी कशी राहते तशी अंदरचे फळ राहते.
इकडे डबल.
गोड आहे. गोड. आयुर्वेदिक आहे नाही, मुतखडा, थायरॉइड, बीपी, शुगर.
हा. ह्याचं बी मिळेल का मला?
आता बीच नाही धरून राहिलं. बी धरलंच असं लय झालं ना बी धरा धरा.
हा, आता ते मोसंबी पिकली का?
एक तर फळ एवढं मोठं ठेवलं आम्ही किती दिवस, पण त्याच्यात बीच नाही आलं.
अरे बाई.
<laughs>